मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
नागपुरातील हिवाळी अधिवेशन 17 दिवसांवर आलेलं आहे आणि निधी मिळाला नाही म्हणून Nagpur कंत्राटदार असोसिएशननं हिवाळी अधिवेशनाची सर्व कामं आजपासून बंद केलेली आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. विधानसभा अध्यक्षांचा हा बंगला आहे आणि या बंगल्याचंही डागडुजीचं काम ठप्प झालेलं आहे. कंत्राटदार असोसिएशननं यापूर्वीही याच महिन्यामध्ये कामबंद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यापैकी 20% निधी जो आहे, एकूण 150 कोटींचा ची बिलं जी आहे ती थकीत आहे, त्यापैकी 20% निधी मिळाला, परंतु कंत्राटदार त्यावर समाधानी नाही. त्यामुळे आजपासून पुन्हा एकदा हिवाळी अधिवेशनाच्या सर्व कामांवर बहिष्कार घालण्यात आला, कामं बंद करण्यात आलेली आहे. आणि आपण बघू शकतो हे काम जे 24 तास रात्र आणि दिवस काम चालायचं ते विधानसभा अध्यक्षांच्या रवी भवन येथील 9 नंबरच्या बंगल्याचं काम ठप्प झालेलं आहे. त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा, विधिमंडळाचं सभागृह, त्यासोबतच आमदार निवासातील जे कामं आहे अधिवेशनाची ते सगळे कामं ठप्प झालेले आहे. जवळपास 150 कोटींची बिलं कंत्राटदारांची थकीत आहे, त्यापैकी अवघे 20%च मिळाले. जोपर्यंत निधी मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम करणार नाही असा इशारा कंत्राटदार असोसिएशनने दिलेला आहे. आणि त्यामुळे याचा परिणाम हिवाळी अधिवेशनावर होणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण हे दृश्य बघा, हे डागडुजी या ठिकाणी सुरू होती, परंतु आज काम बंद आहे. सगळे कामगार जे आहे ते शांत आहे आणि कंत्राटदारांनी आजपासून कामबंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. 8 डिसेंबरपासून नागपुरात हिवाळी अधिवेशन तारीख जवळ येत आहे, परंतु निधी न मिळाल्याने कंत्राटदारांनी पुन्हा एकदा कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.